नमस्कार. अर्जुनने घराचा लिलाव होत असताना थांबवलेलं असतं, त्यामुळे मीराने अर्जुनचे आभार मानलेले असतात. त्यावेळेला अर्जुन मीराला बोलतो, मीरा तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही नीट होणार. अगं आमच्या लग्नात तुम्ही दोघांनी किती मदत केली आहे हे सगळं काही मला माहिती आहे आणि खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा खूपच आनंद आहे. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, एक मिनिट अर्जुन सर, तुम्ही काळजी करू नका, खरं तर तुम्हाला आभार मानायची सुद्धा गरज नाही, त्यावेळेला आम्हाला जे वाटलं ते आम्ही केलं आणि खरंच तुमचे खूप खूप आभार. तेव्हा अर्जुन बोलतो, मी आहे तुझ्यासोबत, तू काळजीच करू नकोस. आणि अर्जुन तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला निरूपा मीरावरती धावत जाते आणि मीराला बोलते, तुझी हिंमत कशी झाली, लिलाव थांबवलास का, तू असं केलंस? तेव्हा मात्र मीरा बोलते, एक मिनिट बाईसाहेब, तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? बाईसाहेब मी तुम्हाला आधीच सांगितलेलं, माझ्या वाटेला जाऊ नका, जर का तुम्ही तसा प्रयत्न केला तर तुम्ही स्वतःच तोंडघशी पडाल, पण तुम्ही मात्र माझं ऐकलतच नाही, तुम्ही स्वतःचं तेच खरं केलं आणि तुम्ही तोंडघशी आपटलात, त्याला मी तरी काय करणार? एक गोष्ट लक्षात ठेवायची बाईसाहेब, तुम्ही जे करताय ते चुकीचं करताय आणि तुमच्या या वागण्याला मी अजिबात साथ देणार नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा तू काय बोललीस, लिलाव थांबवला हे तुला आवडलेलं नाही? तेव्हा लगेच निरूपा बोलते, नाही, कारण मला या घरातून सुटका पाहिजे होती, कारण मला या माणसांसोबत राहायचं नव्हतं. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, निरूपा तोंडातून आता एक जरी शब्द काढलास ना तरी तुझी धिंड काढेन. कोण समजतेस कोण तू स्वतःला, कळतंय का तुला? अगं तू काय बोलतेस या गोष्टीचा तरी विचार कर. मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. निरूपा तू असं का वागलीस, म्हणजे तू मुद्दामून हे सर्व करत होतीस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुम्हाला जे समजायचं आहे ते समजा, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नका, नाहीतर मी काय करेन ते तुम्हाला कळणार नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते आणि तिथून निघून जाते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा खरंच खरंच मला आज या गोष्टीचा पश्चाताप होतोय की माझ्याच बायकोला या घरात राहायचं नव्हतं आणि खरं सांगायचं तर मला मला तर आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय? बाबा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. मुळात आपल्याला एक गोष्ट कळून चुकली आहे, जे काही बाईसाहेबांच्या मनात होतं ते आपण साध्य करू शकलो नाही.
आणि तुम्हाला या गोष्टीची उगाचच काळजी करायची गरज नाही. बाबा मी आहे ना, मी कधीच हे घर आपल्या तावडीतून जाऊ देणार नाही. माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, मीरा अगं तुझ्यावरतीच तर विश्वास आहे. तू आणि सत्यजित काय काय करत असता मला दिसतंय. आणि खरं सांगायचं तर मला आता कळून चुकलं, तुम्ही दोघंच या घराचा विचार करता. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झालं, काय चाललंय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो हे घर गेलं असतं तर कदाचित आपण खूप मस्त घर घेतलं असतं आणि आपण एकत्र राहिलो असतो, पण तुमचं मात्र वेगळंच. तेव्हा लगेच मीरा बोलते, कमाल आहे बाईसाहेब तुमची. आणि तेवढ्यात मीराचं लक्ष सुजित कुमार आणि विक्रांतकडे जातं. तेव्हा मीरा सुजित कुमार आणि विक्रांतच्या जवळ जाते आणि सटासट कानाखाली खेचत म्हणते, खरं तर मला तुमच्याशी असं वागावं लागतंय. सुजित कुमार आणि विक्रांत सर, तुम्ही आत्ताच्या आता इथून निघा, कारण मुळात तुमचं थोबाडसुद्धा बघावंसं वाटत नाही. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. प्लीज तुमचं थोबाड घ्या आणि इथून प्लीज निघा. तेव्हा मात्र मीरा खूप चिडलेली असते आणि मीराला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे नाही ना तुमची अवस्था भिकाऱ्यासारखी झाली तर नावाची मीरा सत्यजित गायकवाड नाही मी. आता तुम्हाला तुमची योग्य ती लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच हादरलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, जे काही आहे ते तुमच्या समोरच आहे, त्यामुळे प्लीज हे सर्व थांबवा. आणि खरं सांगायचं तर मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टी बंद करायच्या आणि निघायचं इथून. आणि मीरा त्यांना फरफटत घराबाहेर काढते. तेव्हा मात्र सुजित कुमारचा चेहरा सापच पडलेला असतो. त्यावेळेला सुजित कुमार खूपच चिडलेला असतो आणि त्याचा चांगलीच मीराने जिरवलेली असते. आणि शेवटी मीरा सुजित कुमारला म्हणते, चल निघ, आणि तुम्ही दोघांनी जरी माझ्या घराकडे वाकड्या नजरेने बघितलं ना तरीसुद्धा मी तुम्हाला सोडणार नाही. तुमची योग्य ती लायकी मी तुम्हाला दाखवेनच.
आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही. आणि खरं सांगायचं तर मला मला तुमच्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. आणि सुजित कुमार, तुला तुझा हप्ता अगदी वेळेवरती मिळत जाईल. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची सुजित कुमार, तू जे काही वागलायस ना ते चुकीचं वागलायस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सुजित कुमार चांगलाच चिडलेला असतो आणि सुजित कुमारला चांगलाच धक्का बसलेला असतो. सुजित कुमार मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सुजित कुमार आणि विक्रांत यांची धिंड मला काढायची आहे. आणि मीरा दरवाजा बंद करते. त्यावेळेला सुधाकरराव मीराला बोलतात, मीरा शांत हो, मला कळतंय ना. खरं सांगायचं ते प्रत्येक वेळेला तुम्ही या गोष्टीचा विचार करूच नका आणि मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. लवकरात लवकर आपल्याला आपलं घर सोडवायचं आहे. आणि पंकज, देविका, तुम्हाला जर का या घरात राहायचंच नसेल तर तुम्हाला या घराचे दरवाजे उघडे आहेत, तुम्ही निघू शकता आणि चालते पडू शकता. तुमची थोबाडंसुद्धा मला बघायची नाहीत. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, ए मीरा, जास्त शहाणपणा करू नकोस. त्यावेळेला मीरा बोलते, आवाज खाली, माझ्यावरती आवाज चढवायचा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी या घराची मालकीण मी आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी गप्प बसायचं, कारण मुळात या घराचे हप्तेच मी फेडणार आहे. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का देविका आणि पंकजला बसलेला असतो. पंकज मोठ्याने ओरडतो, बस झालं, मला तर आता याविषयी काहीच बोलायचं नाही, झालं आता. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, जे झालंय ना ते तुमच्याच अंगाशी येणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने पंकज आणि देविकाला ताकीद देऊन योग्य केलंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.